हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा सकाळचा चहा नाश्ता वगैरे? बोलत आहे मी. आज आहे सोमवार, तर तुम्हाला श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर म्हणजे माझं आता आवरले, तर म्हटलं थोडासा छोटासा व्हिडिओ बनवावा. आणि का बनवायचा आहे मी तुम्हाला हे पण सांगते. काय माहिती आहे का, आज फायनली माझं रक्षाबंधन झालं, कारण मला थोडासा प्रॉब्लेम होता, म्हणजे समजू शकता तुम्ही, लेडीज प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी काही रक्षाबंधन केलेलं नाही आहे. आणि रक्षाबंधन करायचं माझं बाकी होतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी रक्षाबंधन माझ्या मंदिरात करत असते, श्रीकृष्णाला राखी बांधणे आणि गणपती बाप्पाला राखी बांधणे. तर हे मी आज केलेलं आहे फायनली आणि माझं आवरलं आहे. पण तुम्हाला माझा चेहरा वेगळा दिसत असेल का, तर लिपस्टिकचा शेड चेंज झालेला आहे, बरोबर बरोबर की नाही? कारण बघा, माझं डेलीची जी मला सवयी आहे आणि ह्या लिपस्टिकमध्ये फरक आहे. तर का चेंज केली शेड हे तुम्हाला मी नक्की सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रक्षाबंधन फायनली माझी झालेली आहे सोमवारी, तर सोमवारचा दिवस माझ्यासाठी खास झालेला आहे. आणि आता बघूया आपण की मला ना काय रक्षाबंधनच्या दिवशी मला म्हणजे रक्षाबंधनच्या आधीच मला 3 दिवस पिरियड्स आलेले होते आणि म्हणून मी काही रक्षाबंधन केली नाही, कारण मला देवांना राख्या बांधायच्या होत्या आणि ते जमत नाही जोपर्यंत 5 दिवस होत नाही. मग मला ते झाले आज फायनली, म्हणून मग मी आज सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली, सगळं पटकन आवरलं आणि नाश्त्याला पण बनवली खिचडी शाबूची, कारण माझ्या बाबूला पण सोमवार आहे आणि मला पण सोमवार आहे. आता मला सवय नाही आहे मोबाईल हातामध्ये पकडून ब्लॉगिंग करायची, कारण माझं स्टँड झाले खराब. हे बघू शकता, इथंच तुटले ते आणि अशी स्टिक होती ती आता गेली ही कामातून. हे बघा, इथं मी चिकट टेप लावण्याचा प्रयत्न केला पण ती काही स्टँडिंग होत नाहीच आहे त्याच्यावरती, त्यामुळे मी काही याला लावून बनवू शकत नाही आणि हातामध्ये धरून मला कम्फर्टेबल वाटत नाही आहे. परंतु आता माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. प्लस त्याच्यात सकाळी सकाळीच लाईट गेलेली आहे आणि मला आता जायचं आहे ऑफिसला, तर त्यामुळे म्हटलं पहिलं व्हिडिओ बनवावा. तर आता ते तुम्हाला वेगळं पण दिसणार आहे, एकतर माझा फेस पण वेगळा दिसणार आहे, बरोबर की नाही, लिपस्टिक शेड चेंज असल्यामुळे. दुसरा मुद्दा, असं पकडून माझं इथे पेन होणार आहे आणि व्हायला लागले ऑलरेडी, तर मी थांबून थांबून थोडा व्हिडिओ घेणार आहे. तर हां, मी रक्षाबंधन सेलिब्रेशन त्या दिवशी केलं नाही, तर माझ्या मुलाचं आणि मुलीनी दोघांनी रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. प्लस माझे काही ऑफिसचे फ्रेंड आलेले होते, तर त्यांनी पण म्हणजे नाही का, जे गावाकडे जात नाहीत, ज्यांना भाऊ नाही आहेत, ते माझ्याकडे आले होते आणि मग आम्ही एकत्र दिवसभर मस्त खाल्लं पिल्लं, एन्जॉय केलं, आराम केला. रात्री मस्त जेवण बनवलं होतं, मटर पनीर बनवला होता.
खूपच आनंद झालेला दिसतोय. मटर पनीर बनवली होती, बासुंदी मागवली होती आणि साधी पोळी, वरण भात, जिरा राईस असं सगळं बनवलेलं होतं. त्यामुळे आम्ही मस्त रात्री जेवण वगैरे केलं. मग जेवण केल्याच्या नंतर माझी लाडूबाई पण गेली आणि जेवण करून डब्बा घेऊन तिच्या मिस्टरांचा. त्याच्यानंतर मग माझे फ्रेंड पण सगळे गेले आणि ते आले होते. तर त्याच्यातला एक जण होता, भलेही मी राखी नाही बांधत बरी का, पण त्याच्यातला एक जण होता ना, तो मला प्रत्येक वर्षी गिफ्ट देत असतो. तर त्यानं मला गिफ्ट काय दिले मी तुम्हाला नक्कीच दाखवते. एक तर बघा मी स्टेटस पण ठेवलेलं आहे आणि ह्याच्यात पण थोडंसं ॲड करेन मी. चॉकलेट बुके दिला होता, त्याला माहिती आहे मला चॉकलेट आवडतात, तर चॉकलेट बुके दिलेला होता गिफ्ट म्हणून. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, हा जो लिपस्टिकचा सेड आहे ना, ममरचा आहे, त्यानं माझ्यासाठी लिपस्टिक सेड पण आणलेला. तर आणि एक कुर्ती आणलेली, पण ती कुर्ती त्यानं स्वतः पर्सनली शिवलेली आहे. का तर त्यानं फॅशनचं म्हणजे नाही का हे टाकलेलं आहे, शॉप टाकलेली आहे आणि तो स्वतः एक फॅशन डिझायनर आहे. तर त्यानं माझ्यासाठी एक सिम्पलशी कुर्ती शिवलेली आहे. तर मी ती कुर्ती घातल्यानंतर पण तुम्हाला नंतर दाखवेल, पण मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर एकच मिनिट वेट करा. हे बघा, पहिले तर लिपस्टिक दाखवते मी तुम्हाला, ममारची आहे. बघितली? हा सेड माझा होटांना जो आहे ना तो सेड आहे. प्लस मी ती बाहेर काढली कारण मला एका हाताने हे करून करताच येणार नाही म्हणून. हे बघा, मी बाहेर काढून ठेवलेली आहे. मी आता यूज पण केली. हा सेड आहे तो लिपस्टिकचा. तर ही किती कॉस्टली आहे, जे वापरतात त्यांना नक्कीच माहिती आहे, ममारचे प्रॉडक्ट्स कॉस्टली आहेत. जसे की मी लॅक्मेचे वापरते तर लॅक्मेचे सुद्धा प्रॉडक्ट्स कॉस्टली आहेत, तसंच ही ममारची सुद्धा कॉस्टली आहे. तर माझ्यासाठी त्याने ही लिपस्टिकचा सेड आणला होता. आणि दुसरी आहे कुर्ती. तर एकच मिनिट मी तुम्हाला कुर्ती दाखवते. तर हे बघा, बघू शकता ही कुर्ती आहे, बघितली? फुल स्लीव्ज वगैरे मस्त लावून त्यानं व्ही गळा काढून खूप सुंदर शिवलेली आहे. आणि ह्याचा कपडा जो आहे ना, तुम्ही बघत असेल तर खूप सुंदर आहे. अस्तर वगैरे लावून टीच केले त्यानं आणि खूप सुंदर अशी आहे. पण मी ट्राय करेल, तुम्हाला नक्कीच दाखवेल मी नंतर, नेक्स्ट टाईम व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. मी घालूनच व्हिडिओ बनवेल बरे का, मी घालूनच व्हिडिओ बनवेन. तर असं सगळं माझ्यासाठी म्हणजे त्या दिवशी माझ्यासाठी त्याने हे गिफ्ट आणलं होतं. आणि राखी काही मी बांधत नाही आहे, कारण ना मला असं वाटतं की समोरच्याला उगीच फोर्स नको की राखी बांधली म्हणजे हिला काहीतरी द्यावं लागेल. आणि तसंही त्यानं मला जाताना हे गिफ्ट दिलं. मला नंतर वाटायला लागलं यार मी राखी बांधली असती तर बरे झालं असतं. आणि त्याला ही बहीण नाही आहे, परंतु मला तो कधीही म्हणत नाही स्वतःहून की तू मला राखी बांध. आणि मला पण ते ठीक नाही वाटत की कुणाला तरी आपण म्हणजे नाही का, म्हणजे जबरदस्तीसारखं मी तुला राखी बांधू का असं म्हणणं पण ठीक नाही वाटत, म्हणून मी काही राखी बांधली नाही. परंतु तो खूप जुना फ्रेंड आहे माझा आणि त्याची जी GF आहे बरं का, ती पण माझी फ्रेंड आहे. तर ते दोघंही आलेले होते आणि मस्त असंच टायमिंग गेला आमचा, खूप छान वाटलं. त्याच्यातल्या त्याच्यात माझी लाडूबाई माझ्यासोबत होती, ती पण मला खूप भारी वाटलं, बरोबर की नाही. तर चला मी तुम्हाला ह्याची प्राईस पण दाखवते. 1 रुपया कमी आहे, फक्त 599ची ह्याची प्राईस आहे बरं का. आणि तसंही तुम्हाला पण माहिती आहे लॅक्मीचा सुद्धा ब्रँड खूप कॉस्टली असतो. आणि मी लिपस्टिक वापरते ना, तर मी अशा कुठल्या पण साध्या लिपस्टिक नाही वापरत, कारण मला भलेही एक दोनच सेड असतात माझे बरं का, खरोखर एक दोनच सेड असतात, पण मी ना लॅक्मीच्याच ब्रँडचे वापरते, कारण मला लिपस्टिक लावायची सारखी सवय, सारखी म्हणजे मला लिपस्टिक लागतीच, रोज डेली लागते. त्यामुळे मी असं कुठल्याही ब्रँडची वापरत नाही आणि नवीन आले तर मी कुठलीही ट्राय पण करत नाही. पण हे ममाअर्थचं ना बऱ्याच लोकांनी ह्याचे रिव्ह्यू दिलेले आहेत आणि ममाअर्थचे प्रॉडक्ट्स मी स्वतः पण यूज केलेले होते, शॅम्पू वगैरे, कंडिशनर, फेसवॉशसुद्धा मी त्यांचा यूज करत होते. त्याच्यामुळं मला ते माहिती आहे प्रोडक्ट चांगले आहे. आणि का कुणास ठाऊक त्याला माहिती आहे की म्हणजे मी चांगले ब्रँड वापरते, म्हणून त्यानं माझ्यासाठी ममाअर्थची आणली. तर I think मला असं वाटतं की नक्कीच माझी जी फ्रेंड आहे, त्याची GF आहे, तिनं त्याला सजेस्ट केलं असेल की तिच्यासाठी हा सेट घे किंवा लिपस्टिक घे. का माहिती आहे का? कारण तिला माहिती आहे मी रोज लिपस्टिक लावलेली असते आणि मुलीच खास करून ओळखू शकतात की कुठला ब्रँड चांगला आहे किंवा कुठलं काय घ्यायला पाहिजे, कारण मुलांना एवढं नॉलेज नसतं. I think मला तरी असं वाटतं. काही मुलं असतात जे चला आपल्या फ्रेंडसाठी किंवा आपल्या GFसाठी काही ना काही खरेदी करत असतात, तर त्यांना थोडंफार माहिती असतं, बरोबर की नाही. परंतु जे काही करत नाहीत त्यांना नक्कीच माहिती नसतं आणि खास करून मुलांना मला तरी वाटतं वैयक्तिक जास्ती माहिती नसतं. त्यामुळे मी <laughs> नक्की सांगू शकते की ही जी चॉईस आहे ना, ही त्याच्या GFनी माझ्यासाठी केलेली असावी, बरोबर. तर चला, खूप छान वाटलं मला की माझ्यासाठी ना, मला त्यांनी एक चॉकलेट बी दिलं ना तरी माझ्यासाठी खूप असतं, खूप म्हणजे अशी मी कुणाकडून अपेक्षा ठेवत नाही. परंतु मी तुम्हाला दाखवण्याचं रिझन एकच आहे की न राखी बांधतासुद्धा मला गिफ्ट देणारे माझे काही जवळचे लोक आहेत आणि नाही मी त्यांना कधी मागत नसते, काही नसते, परंतु ती त्या दिवशी माझ्यासोबत टायमिंग घालवण्यासाठी येतात, कारण त्यांना माहिती आहे ही त्या दिवशी म्हणजे खूप दुःखात असते, रडत तरी असते. आणि आता एवढे वर्ष झालं आम्ही सोबत काम करतोय म्हटल्यानंतर त्यांना नक्कीच माहिती असेल माझा स्वभाव, माझी सवयी आणि जे आपल्यावरती खरोखर जीवापाड प्रेम करतात, आपले असतात, ते नक्कीच माणसांना ओळखतात. त्यामुळे ते लोक ना हमेशा माझ्यासोबत, म्हणजे ज्या ज्या वेळेला असं काही असतं ना, तर येतात ते माझ्यासोबत टायमिंग घालवतात आणि मला थोडंसं बिझी ठेवून ते माझं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि होतं तसं. त्या दिवशी बघा मी म्हणजे चला थोडेफार रक्षाबंधन जेव्हा माझी लाडूबाई करत होती मला वाईट वाटलं, रडायला येत होतं, परंतु माझा दिवस पूर्ण रडण्यात गेला नाही, कारण ते लोक आल्यामुळे. बरोबर की नाही? तर चला, हेच सांगायचं होतं मला तुम्हाला. आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा, मला थोडंसं बोलायचं आहे तुम्हाला. तर चला, खूप असं गरम होत आहे लाईट नसल्यामुळे आणि मला पण आता आवरून निघायचं आहे. तर मी माझा व्हिडिओ ना थोडक्यात आता बोलून इथंच स्टॉप करते. तर आता तुम्हाला वाटत असेल की ही दुसऱ्यांकडनं गिफ्ट घेते, मग ही त्यांना देते का नाही, तर देत असते. आणि नक्कीच ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी करत असते मी आणि मला करायला पण आवडतात, कारण की मला फक्त घ्यायची सवय नाही आहे, तर मला द्यायची पण सवय आहे. आणि खास करून मी देण्यामध्ये जास्त इंटरेस्ट ठेवते, घेण्यामध्ये नाही. आणि माझ्या कुठल्याही कुणाकडूनही कधीच अपेक्षा नसतात. आणि दुसरा मुद्दा, माझ्या लाडूबाईला मी त्या दिवशी नाही म्हटलं तरी बर्थडेचे सॉरी 6-7 हजार रुपये खर्च केला बरं का. क्रॉम्प्टनचे फॅन घेतला मी 4,000चा, प्लस तिला पण चॉकलेट बुके आणला होता बाबूनी, ते पण तिला दिला. प्लस तिच्या ताटामध्ये 500 रुपये, आम्ही ताट रिकामं ठेवत नाही म्हणून 500 रुपये टाकले होते. प्लस तिचा ॲनिव्हर्सरी होती, त्याचा केक वगैरे सगळं तिला आणून डेकोरेशन करून तिचं ते पण केलं होतं आम्ही घरी. तर असं सगळं मी त्या दिवशी तिच्यासाठी खूप हे केलेलं आहे. तर असं समजू नका की मी माझ्या हां मला आणखीन तिच्यासाठी दुसरं काही घ्यायचं होतं, परंतु ते राहून गेलं, कारण मध्येच मला खड्डा आला. माझी जी ह्या बोटात रिंग घालायची बघा मी, फुलाची डायमंड होते त्याला, ती रिंग माझी खूप लूज झाली होती. माझा वेट कमी झाला आणि ती रिंग लूज झाली. 1-2 वेळा घरात पडली होती, पण मी म्हणून तिला काढून ठेवायचे, डेली काही यूज करायचे नाही. परंतु मी जेव्हा मी बाहेर जायचे ना, तर तेव्हा मी ती यूज करायचे, घालायचे. आणि मी बाहेर गेले होते, I think त्याला असता 2 आठवडे होऊन गेले, मी घातलेली होती, बाहेर गेले. मी त्या दिवशी खूप साऱ्या ठिकाणी फिरले होते, खूप कामं करत फिरले होते. आणि ती रिंग माझी इतकी लूज होती की इझिली असा मी हात केला किंवा काही जरी झालं तरी ती गळून पडायची. तशीच माझी ती रिंग त्या दिवशी कुठेतरी पडली आणि ती जवळजवळ 3.5 ग्रामच्या आसपास होती ती रिंग माझी. तर मला ती म्हणजे लॉस झाला माझा आणि खूप असं नुकसान झाल्यासारखं झालं. मला त्याचं टेन्शन बी आलं होतं, परंतु करणार काय आता की काही गोष्टी आपल्या हातात नसतात, बरोबर की नाही? तर तसंच काहीसं माझ्यासोबत झालं होतं आणि त्याचं पण टेन्शन होतं थोडंफार मला. तरी पण मला जेवढं जमतंय ना मी तेवढं करण्याचा प्रयत्न केला माझ्या मुलीसाठी. आणि तर मला तिच्यासाठी थोडं दुसरं काहीतरी घ्यायचं होतं, पण आता ते मोठी वस्तू घ्यायची राहून गेली, कारण माझ्याकडे पैसा पण तेवढा राहिला नव्हता आणि अडचणी भरपूर होत्या. त्यात मध्येच लॉस पण झाला आणि ते सगळं घरातलं मॅनेज सगळं, त्याच्यामुळं माझ्याकडून ते म्हणजे मी तुम्हाला बोलले होते मागच्या व्हिडिओमध्ये की मी तिच्यासाठी काहीतरी घेणार आहे, तर मी तुम्हाला दाखवेन. तर मी दाखवून जास्ती काही करत नाही, परंतु मी तिच्यासाठी फॅन घेतला, प्लस तिच्या ताटामध्ये पैसे पण टाकले होते, प्लस तिच्यासाठी म्हणजे चला जाऊ द्या, जे केलेलं असतं ते काढायचं नसतं, पण तुम्हाला सांगायचं आहे मला की मी नुसतं दुसऱ्यांकडून घेतच नाही, तर मी करते पण दुसऱ्यांना पण, घरच्यांना पण आणि सगळ्यांना पण खूप करण्याचा प्रयत्न करत असते. जेवढं जमतं तेवढं, माझी जेवढी ऐपत आहे तेवढं तर नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करत असते. असो. आणि तर हा छोटासाच व्हिडिओ मी इथं संपते, कारण माझा इथं खूप हात पेन करते मला जॉईंटला, कारण ना मला सवयी नाही आहे असं पकडायची आणि ना मला ना ते स्टँड अवेलेबल करावंच लागेल, तेव्हा जाऊन कुठं माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहणे, आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि छोटासा व्हिडिओ मी पुढे जोडणार आहे, जी मला गरजेची वस्तू होती ती मी मागवलेली आहे, ती काय आहे ही तुम्हाला बघायची आहे शेवटला, बरोबर? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. हे बघा इन्स्टॉलेशन म्हणजे झालेलं आहे जोडून. तर हे अशी आहे आपली रिंग लाईट, कशी दिसते सांगा नक्कीच. आता कलर बदलतात हे बघा. वाव मस्त. माझी पहिली आहे ती खराब झाली होती, आता ही दुसरी आणली आहे. तर हे असं फायनल कलर बदलतात त्याचे वेगळे वेगळे मल्टी कलरमध्ये. तर चला कशी वाटली सांगा. आणि ह्याची जे जे वापरतात त्यांना नक्कीच माहिती असेल, चांगली क्वालिटीची घेतलेली आहे, त्यामुळे ह्याची प्राईस काय असणार आहे तर कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला की ह्याची प्राईस काय असणार आहे. कशी वाटली सांगा. झाली फायनली बाबा, 6 महिने माझ्याकडे कुठलंही स्टँड नव्हतं.